INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथ अध्यक्षपदाच्या निवडणुकीअंतर्गत युसुफभाई कासिम शेख यांची निवड. गत पंचवीस वर्षांपेक्षा अधिक कालावधी अंतर्गत अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथ अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या अनेक धार्मिक तथा सामाजिक उपक्रमांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या तसेच सदर अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमातच्या माध्यमातून विविध महत्त्वपूर्ण पदांची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या युसुफभाई कासिम शेख यांच्यावर अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथ कार्यकारिणीच्या अनुषंगाने घेण्यात आलेल्या सदर अध्यक्षपदाच्या निवडणुकीअंतर्गत दहा विरुद्ध पाच मताधिक्यांनी युसुफभाई कासिम शेख यांची अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथच्या अध्यक्षपदी निवड. मितभाषी, कडवट तसेच आक्रमक लढाऊ नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या युसुफ कासिम शेख यांची अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमातच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अंबरनाथमधील विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, मुस्लिम जमात तसेच पोलीस प्रशासन तसेच प्रामुख्याने सर्वधर्मीय मित्रपरिवार तसेच औद्योगिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातून युसुफभाई शेख यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. नवनिर्वाचित अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमातचे अध्यक्ष युसुफ कासिम शेख यांनी सदर अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमातच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीअंतर्गत विश्वास टाकत मतदान करणाऱ्या अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमातच्या सर्व कार्यकारिणीचे मानले आभार. तसेच कार्यकारिणीच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या सदर अध्यक्षपदाच्या जबाबदारीला परिपूर्ण तथा यथोचित न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार युसुफभाई कासिम शेख यांची प्रतिक्रिया. तसेच अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमातच्या अध्यक्षपदाच्या आपल्या पुढील कार्यकाळाअंतर्गत मुस्लिम समाजाचे अनेक प्रलंबित प्रश्न तसेच शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक क्षेत्रातील विविध समस्या तसेच प्रामुख्याने मुस्लिम समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी विविध समाजोपयोगी औद्योगिक उपक्रम तसेच विविध कौशल्य प्रशिक्षण शिबिरे, शासकीय योजना मार्गदर्शक शिबिरे आदी उपक्रमांच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या आर्थिक उन्नती करण्याकरिता विशेष प्रयत्न करणार. तसेच मुस्लिम जमात मस्जिद ट्रस्टच्या माध्यमातून परंपरागत साजरे होणारे धार्मिक सण तथा सामाजिक उपक्रमाला नवीन प्रारूप, विस्तारित स्वरूप प्राप्त करून देणार. तसेच प्रामुख्याने अंबरनाथ शहरातील गोरगरीब मुस्लिम धर्मीय तसेच सर्व धर्मीय बांधवांसाठी आरोग्याच्या अनुषंगाने विनामूल्य आरोग्य शिबिरे तथा विविध सामाजिक उपक्रम राबवणार. नवनिर्वाचित अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अध्यक्ष युसुफभाई कासिम शेख यांची प्रतिक्रिया. Bureau report, India Times News.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. मैं यूसुफ कासिम शेख, अंबरनाथ मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात अंबरनाथ का अध्यक्ष हूँ. सत्रह तारीख को जो निवडणूक हुई है उसमें लोगों ने मुझे सपोर्ट किया और दस मतों से मुझे चुन के लाया. इसके लिए सभी ट्रस्टियों का शुक्रिया अदा करता हूँ. और आने वाले कल में जो हमारे मुद्दे हैं, जैसे कि स्कूल है, हॉस्पिटल है, और बहुत से ऐसे हम लोगों ने जो छोटे छोटे काम सोच के रखे हैं ट्रस्ट के माध्यम से, वो पूरा करने की कोशिश करेंगे. हमारे जो पंद्रह ट्रस्टियों ने मुझ पर जो विश्वास बताया, और मुझे चुन के दिया है, इसको मैं इस पर मैं खरा उतरूंगा और इनका साथ चाहिए मुझे, मैं इनको साथ लेके काम करूँगा। और आने वाले जो भी धार्मिक कार्यक्रम है मुस्लिम जमात की तरफ से जो हमेशा होते आए, वो उससे अच्छे से अच्छा तरीके से करने की कोशिश करूँगा।
माझं नाव बिस्मिल्ला उमर शेख. मी अंबरनाथ मुस्लिम जमात या ट्रस्टचा ट्रस्टी आहे. या नात्याने सतरा तारखेला जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये युसुफ कासम शेख बहुमताने निवडून आले, त्याबद्दल मी शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी यांना शुभेच्छा देतो.
माझं नाव ख्वाजा युनुस अमीर चौधरी. आता अ, आमचे आंतरिक निवड निवडणूक झाली होती, त्याच्यामध्ये अ, सर्व अ, बहुमताने युसुफ कासम शेख यांना अध्यक्ष म्हणून निवडून अ, दिलेलं आहे. तर अ, नवीन अध्यक्षांना आमच्यातर्फे शुभेच्छा.